नमस्कार मित्रांनो, बीडमध्ये जे प्रकरण झालं त्या प्रकरणावरती सरकारची कारवाई सध्या चालू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये देखील या प्रकरणावरती कठोर पावले उचलली जातील असं सांगितलं आहे व त्याच धर्तीवर बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली करून त्यांच्या जागी Navnit kavant हे नवीन पोलीस अधिकारी त्या ठिकाणी रुजू केले. मित्रांनो, हे नवीन पोलीस अधिकारी एकदम दबंग आणि डॅशिंग अधिकारी आहेत अशी चर्चा सध्या प्रसार माध्यमामध्ये होत आहे. मित्रांनो, हे Navnit kavant 2017च्या बॅचचे SP असून ते औरंगाबाद येथे आयुक्त म्हणून कार्यरत होते. त्यांच्या या काळामध्ये त्यांनी वेगवेगळे धाडसी निर्णय घेतले आहेत असं देखील त्यांचा इतिहास आहे. आता बीडचं प्रकरण व बीड जिल्हा त्यांच्या हातामध्ये प्रशासनाने दिला आहे. येणाऱ्या काळामध्ये ते कशा पद्धतीने काम करतात हे आपण पाहणारच आहोत. परंतु Navnit kavant हे रुजू झाल्या झाल्या त्यांनी रविवारची सुट्टी न घेता आपल्या कामाचा धडाका चालू केला. मित्रांनो, Navnit kavant यांनी संध्याकाळी 11 वाजता परळी येथील पोलीस स्टेशनला फोन केला. त्याचं कारण काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, झालं असं की परळी पोलीस स्टेशनमध्ये एका दिव्यांग व्यक्तीची तक्रार आली व ती तक्रार पोलीस स्टेशनला घेतली नाही असं त्या व्यक्तीचं म्हणणं आहे. त्या व्यक्तीने क्षणाचाही विलंब न करता नवीन SP Navnit kavant यांच्याशी संपर्क साधला व आपली तक्रार नोंदवून घेतली नाही अशी माहिती त्यांनी Navnit kavant यांना दिली. मित्रांनो, कर्तव्यदक्ष Navnit kavant यांनी लगेच परळी पोलीस स्टेशनला फोन केला व संबंधित घटनेची त्यांनी माहिती घेतली आणि सूचना दिली की या प्रकरणामध्ये CCTV footage मागवा आणि मला त्याची माहिती पाठवा. मित्रांनो, Navnit kavant यांचं असं म्हणणं आहे की बीडमध्ये सध्या जी अराजकता माजलेली आहे व लोकांच्या मनामध्ये पोलिसाविषयी जी भावना आहे ती भावना मला बदलायची आहे. बीडच्या प्रत्येक माणसाचा मला सपोर्ट हवा आहे. मित्रांनो, Santosh Deshmukh हे हत्या प्रकरण बीडमध्ये झाला असल्यामुळे बीड त्याबरोबरच पूर्ण महाराष्ट्र सध्या तापला आहे. 15 दिवस उलटून गेले असून देखील आरोपी फरार आहेत याचा देखील राग पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. त्याच धर्तीवर हे Navnit kavant नवीन अधिकारी बीडमध्ये आलेले आहेत आणि ते त्यांचं काम कशा पद्धतीने करत आहेत हे आपण पाहत आहोतच. Navnit kavant रुजू झाल्याबरोबरच त्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या सर्व पोलीस स्टेशनला फोन लावून त्यांची बैठक देखील घेतलेली आहे.
Navnit kavant यांनी त्यांच्या कामाचा धडाका लावलाच आहे, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरपंच santoshdeshmukh यांचं हत्या प्रकरण कशा प्रकारे टॅकल करतात हे पाहणं आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये Navnit kavant यांचं काम आपण पाहणारच आहोत, परंतु आपण त्यांच्याकडून अपेक्षा करतो की santoshdeshmukh हत्या प्रकरणामध्ये त्यांनी महत्त्वाची जबरदस्त अशी भूमिका लवकरात लवकर घ्यावी व या प्रकरणाला निकाली काढण्यात यावं.